नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी खुशखबर आहे. पात्र लाभार्थी महिलांना आणखीन 15,000 रुपये मिळणार आहेत. हा फॉर्म भरल्याच्या नंतर 15,000 रुपये तुम्हाला मिळत आहेत. तर या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर सहाव्या हप्त्याच्या पैशासंदर्भात देखील माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण वॉच करा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. तर पहा, लाडकी बहीण खुश करण्याचा प्रयत्न सरकारने निवडणुकां अगोदर केला होता आणि लाडकी बहीण खुश करण्याचा प्रयत्न सरकार इथून पुढेही करणार आहे. महिलांसाठी आणखीन एक नवीन योजना, या योजनेमध्ये महिलांना जे आहे ते 15,000 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. तर ऑनलाईन अर्ज कुठं करायचा आहे, काय आहे, सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर सर्व माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करणं देखील गरजेचं आहे. अशाच नवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी, लाभ मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. विसरून जाता तुम्ही लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं. व्हिडिओ पूर्ण पाहता पण सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चला तर मग अगोदर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर लाडक्या बहिणींसाठी असणाऱ्या या योजनेची आपण माहिती जाणून घेऊयात. 15,000 रुपये महिलांना मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना अगोदर 1,500 रुपये देण्यात येत होते. आता हे पैसे वाढले आहेत, 2,100 रुपये मिळणार आहेत आणि आता आणखीन 15,000 रुपये देखील महिलांना मिळत आहेत. तर हे 15,000 कोणते आहेत, काय आहेत, हेही आपण जाणून घेऊया. त्या अगोदर आपण या 15,000 संदर्भात माहिती पाहण्यापूर्वी डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात थोडक्यात माहिती पाहू. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत रक्कम वाढेल, पण त्यासाठी शासन निर्णय येणं अपेक्षित आहे. सध्याच्या लाभार्थ्यांमधील आयकर भरणारे कोण आहेत, कुटुंबाकडे चारचाकी आहे का, एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का, याची पडताळणी झालेली नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. पण प्रत्येकाकडे असं असून देखील पहा, स्वयं घोषणापत्र देखील घेतलेलं होतं, पण लाडक्या बहिणींनी अनेक फॉर्म भरलेले आहेत. ज्या योजनेसाठी पात्र नव्हत्या त्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्या पात्र देखील झालेल्या होत्या. डिसेंबरचा हप्ता का लांबलेला आहे, तर याच कारणामुळे लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता आता लांबलेला आहे. अर्जांची पुन्हा पडताळणी होणार आहे आणि त्यानंतरच आता डिसेंबरचे पैसे महिलांना मिळणार आहेत. सर्व महिलांना डिसेंबरचे पैसे मिळणार नाहीत, हा मुद्दा लक्षात घ्या. पैसे तुम्हाला अगोदर आले असतील, पण इथून पुढं त्याच महिलांना पैसे येणार आहेत ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असतील. तर आता डिसेंबरचा हप्ता कधी येणार, तर डिसेंबरचा हप्ता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी या ठिकाणी 5 तारखेला होत आहे. 5 डिसेंबरला तुम्हाला पैसे येणार ही 100% शक्यता आहे. 100% तुम्हाला पैसे येऊ शकतात.
5 डिसेंबरला नवीन मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर लाडक्या बहिणींसाठी घेतला जाणारा मोठा निर्णय, लाडक्या बहिणींसाठी सहावा हप्ता वाटप. पण सहावा हप्ता 2100 रुपये येणार का? तर तुम्हाला सहावा हप्ता 2100 रुपये येण्याची जी शक्यता आहे ती खूप कमी आहे. सहावा हप्ता 2100 रुपये येण्यासाठी अगोदर शासन निर्णय येणं गरजेचं आहे आणि शासन निर्णय आल्याच्या नंतरच हे 2100 रुपये तुम्हाला देण्यात येतील सरकारकडून. मग हे 2100 रुपये कधीपासून तुम्हाला जमा होऊ शकतात? तर एप्रिल महिन्यापासून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये मिळून जातील अशी शक्यता आहे. त्याचबरोबर पहा, डिसेंबरचे पैसे तुम्हाला 1500च मिळतील, जानेवारीचे सुद्धा 1500च मिळतील. तुम्हाला एप्रिल महिन्यापर्यंत 1500 रुपये सरकारकडून दिले जाऊ शकतात. नवीन अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे वाढवले आहेत त्याची तरतूद होऊन पुन्हा बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे वाढीव रक्कम महिलांना मिळू शकते. तोपर्यंत या ठिकाणी तुम्हाला 2100 ऐवजी 1500 एवढीच रक्कम दिली जाऊ शकते. आता पाहू हे पैसे कधी आणि किती जमा होतात, पण त्यापूर्वी लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या 15,000 संदर्भातली आपण माहिती सविस्तर आता जाणून घेऊ. तर या ठिकाणी पहा, योजनेअंतर्गत महिलांना 15,000 रुपये देण्यात येत आहेत. तर ही योजना, या योजनेसंदर्भात पहा कोणती योजना आहे, विश्वकर्मा ही योजना आहे. विश्वकर्मा ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे जी देशातील पारंपरिक कारागिरांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी आणि त्यांच्या कौशल्याचा विकास करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे लाखो पारंपरिक कारागिरांच्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहे आणि म्हणूनच ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पहा, त्याचबरोबर पारंपरिक कौशल्य आणि त्यांचे महत्त्व, भारतातील पारंपरिक कारागिरांकडे असलेले कौशल्य हे पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहे. प्रत्येक कारागीर आपल्या क्षेत्रातील तज्ज्ञ असून त्यांच्याकडे असलेले कौशल्य हे अमूल्य ठेवा आहे. मात्र आता आधुनिक काळात या कारागिरांना अनेक आव्हानांना सामोरे जावं लागत आहे आणि त्यांना योग्य बाजारपेठ देखील मिळत नाही. आर्थिक अडचणी येतात आणि नवीन तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्यास त्रास होतो. या सर्व समस्यांवर मात करण्यासाठी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. तर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही एक महत्त्वपूर्ण योजना असणार आहे. तर या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? इथं पहा, योजनेचे लाभार्थी. या योजनेत विविध क्षेत्रातील कारागिरांचा समावेश करण्यात येणार आहे. यामध्ये झाडू वाहणारे, गवंडी कामगार, त्याचबरोबर बोट बांधणारे, लोहार, हार बनवणारे, न्हावी कामगार, हातोडा आणि अशा विविध कामगारांचा या ठिकाणी समावेश आहे. चांभार, धोबी, सोनार, दगड कोरणारे, टेलरिंग करणारे, बाहुली खेळ बनवणारे, शस्त्र निर्मिती करणारे या सर्वांचा समावेश या ठिकाणी असणार आहे. तर या सर्व क्षेत्रातील कारागिरांना योजनेचा थेट लाभ मिळणार आहे आणि लाभार्थ्यांना आणखी महत्त्वपूर्ण फायदे देखील मिळणार आहेत. सर्वप्रथम त्यांना विशेष प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. प्रशिक्षण काळात त्यांना दररोज 500 रुपये एवढं मानधन देखील देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण त्यांच्या कौशल्य विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे आणि प्रशिक्षणानंतर कारागिरांना त्यांच्या व्यवसायासाठी आवश्यक असलेली टूल किट खरेदी करण्यासाठी 15,000 रुपयाची मदत केली जाणार आहे. त्यामुळे त्यांना आधुनिक साधने विकत घेता येतील आणि त्यांचं काम जे आहे ते अधिक सुलभ होईल. तर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत हे 15,000 रुपये देण्यात येत आहेत. आणि या योजनेचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कारागिरांना या ठिकाणी विनाहमी आणि कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध सुद्धा करून दिले जाते. सर्वप्रथम टप्प्यात 1 लाख रुपये आणि त्यानंतर 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाते. म्हणजे 15,000 रुपये तो तुम्हाला देण्यात येणार आहेत, पण आणखीन कर्ज देखील तुम्हाला दिला जाणार आहे. त्यामध्ये 1 लाख रुपये सुरुवातीला आणि त्यानंतर 2 लाख रुपये एवढं कर्ज जे आहे ते कमी व्याजदरामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि या कर्जामुळे कारागीर आपला व्यवसाय विस्तारित करू शकतील आणि नवीन संधीचा देखील लाभ घेऊ शकतील. तर हे 15,000 मिळण्यासाठी तुम्हाला कोणता अर्ज करायचा आहे, अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, तर योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र कारागिरांनी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक आहे. अर्ज करताना आवश्यक कागदपत्र देखील सोबत जोडावी लागतील तुम्हाला. योजनेसाठी पात्र असलेल्या सर्व कारागिरांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत ऑफिशियल साईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे, तेव्हाच तुम्हाला हा सर्व लाभ जो आहे तो सरकारकडून दिला जाणार आहे. फॉर्म भरणं गरजेचं आहे. विश्वकर्मा योजनेसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. इच्छुक असाल तर करा. 15,000 रुपये तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रशिक्षण देखील तुम्हाला मिळणार आहे. प्रशिक्षणासाठी पैसे देखील देण्यात येणार आहेत. पर दिवसाला 500 रुपये पर डे तुम्हाला 500 रुपये एवढं मानधन देखील प्रशिक्षणादरम्यान मिळणार आहे. तर नक्कीच हे पैसे तुम्हाला मिळू शकतात. फॉर्म भरल्याच्या नंतर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसाठी अप्लाय करा. अशाच नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.